ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
Mohol यांनी विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना केलं सूचक वक्तव्य. महाराष्ट्र प्रदेश भाजप महामंत्री विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्त बांधकाम कामगारांना भांडी, गरजू विद्यार्थ्यांना वह्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, रिक्षा चालकांना सीएनजी कुपन, छत्री आणि रेनकोट वाटप असे विविध उपक्रम वाढदिवसाच्या निमित्त करण्यात आले. विक्रांत पाटील यांचा कार्याचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर देखील डंका आहे. त्यांना शुभेच्छा देण्याकरिता राज्यातील अनेक मान्यवर शनिवारी पनवेलमध्ये आले होते. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष श्री राहुल लोणीकर, मराठवाडा विभाग संघटन मंत्री श्री संजयजी कोंडगे, माजी कोकण म्हाडा सभापती श्री बाळासाहेबजी पाटील यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते साहित्य वाटप करण्यात आलं.
आणि खऱ्या अर्थानं विक्रांत सारखं जरी मुरलीजी माझ्या मुलासारखे असतील तरी सुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 38 वर्ष काम करतो.
राज्यभरासह पनवेल येथून आलेल्या भाजप पदाधिकारी तसेच विविध पक्ष संघटनेतील पदाधिकारी, हितचिंतक नागरिकांनी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देऊन प्रेम व्यक्त केले.
प्रोटोकॉल काय आहे तो मला माहिती आहे.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील आपल्या मनोगतात विक्रांत पाटील यांना भरभरून शुभेच्छा देत विक्रांत पाटील यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचं सूचक वक्तव्य केलंय.
खरं म्हणजे मी बोलायला नाही पाहिजे, पण काय नाही, पदवीधरच्या निवडणुकीला तर या ठिकाणी विक्रांतजीचा आज वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आम्हाला एक कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की कालपर्यंत विक्रांतजींच्या बरोबर आपल्या या ऑफिसला येणारा एक साधा कार्यकर्ता, अनेक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला, पुण्यासारख्या एवढ्या प्रचंड मोठ्या महानगरपालिकेचा महापौर झालेला, खऱ्या अर्थानं जो रेसलर आहे, कुस्तीपटू आहे, ही ओळख तुम्हाला कदाचित माहिती नसेल. आणि मी भाग्यवान आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीतर्फे पुण्यामध्ये तिकीट कोणाला द्यायचं त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने मला आणि कृपाशंकर सिंगला पाठवलं होतं. आणि जेव्हा आम्ही समोर बसलो तर येईल त्या व्यक्तीच्या तोंडामध्ये मुरलींचं नाव होतं. मला कौतुक वाटलं, मला अभिमान वाटला. आम्हाला कोणाला सांगायची गरज पडली नाही. आणि त्या पद्धतीनं आज आपल्यातला एक साधा कार्यकर्ता केंद्राचा मंत्री होतो. एवढंच नाही, पण हा मंत्री व्हायच्या अगोदर मी दिल्लीत जेव्हा आदरणीय मोदीजी शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो, अण्णा पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले होते. माझ्यावर माझा एक कार्यकर्ता संकेत होता आणि आम्ही त्या महाराष्ट्र सदनाला मोदीजींची सहज भेट झाले. वयाला आदर ठेवून मला नमस्कार केला आणि मला तोपर्यंत माहिती नव्हतं, यांनाही माहिती नव्हतं की थोड्या वेळाने मोदीजींच्या बाजूला उभं राहून दिल्लीत शपथ घ्यायची होती. यांनाही माहिती नव्हतं ही भारतीय जनता पार्टी आहे.
आणि एवढं झालं तरी ज्यांचे पाय जमिनीवरती आहेत, जो प्रत्येकाला आता तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, असा मंत्री तुमच्या आमच्यात बसलेला साधा मंत्री, तुमच्या हाकेला देणारा मंत्री कुठंही बघितला नसेल. जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी बोलू, जे आपल्या सगळ्यांची कामं या ठिकाणी असतील, तेव्हा तेव्हा हाकेला ओ देण्यासाठी ते तत्पर राहतील, हे मला नक्की माहिती आहे. आणि एकच या ठिकाणी जाता जाता एक विनंती करतो की अण्णा, या ठिकाणी आमच्याकडे अनेक आमच्या संघर्ष समितीने आपल्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा प्रयत्न केला आहे. अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये केलेली आहेत. ती संघर्ष समिती आपल्याला भेटायला सुद्धा येणार आहे. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांशी माझं तिथे स्टेजवरती बोलणंही तसं झालं आणि मलाही थोडासा त्या संघर्ष समितीमध्ये किंवा या विमानतळाला नाव देण्यासाठी त्या या संघर्ष यात्रेत आंदोलनात भाग घेण्याचं भाग्य मला मिळालं. तर दिवांच्या बरोबर मी अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून काम करायचं, मला त्यांच्या व्यासपीठावर उभं राहायचं मला भाग्य मिळालं. अशा व्यक्तीचं ज्याच्यामध्ये आमचा पनवेल परिसर या दिवांच्या नावामुळे आज दिसतंय, जी प्रगती दिसते, या देशात एकमेव असा नेता होऊन गेला की त्याच्यामुळं 12.5% 22.5% आम्ही या ठिकाणी बघतोय. अशा नेत्याचं नाव या ठिकाणी विमानतळाला मिळावं ही आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो. त्यासाठी संघर्ष समिती आपल्याकडे येईल. त्यांनी ते रामशेठ ठाकूर साहेब बोलले, आम्ही जाणारच आहोत सगळे, तर त्या पद्धतीने याला प्रायोरिटी मिळेल एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपक्रम आज या त्यांच्या प्रभागामध्ये आयोजित केले गेले होते. त्यातल्या त्या कार्यक्रमांसाठी मी आलो होतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यावेळेलाही गेले अनेक दिवस तो एक विषय सातत्याने समोर येतोय.
जेवणाची व्यवस्था केली आहे. सगळ्यांना विनंती, ज्यांचं जेवण झालं असेल त्यांनी जेवण करून घ्यायचं आहे.
नवी मुंबईला या भूमीतील
आपल्या सगळ्यांना विनंती.
अत्यंत थोर असं व्यक्तिमत्व आणि दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. आजही आमच्या बाळासाहेबांनी ती मागणी या ठिकाणी केली. मला असं वाटतं शेवटी जनमताचं जे काय म्हणणं आहे ते इतक्या मोठ्या संख्येत, इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी जी आहे ती मला योग्य वाटते आणि म्हणून या विषयामध्ये अत्यंत सकारात्मक अशीच भूमिका सगळेजण आम्ही घेणार आहोत. मला असं वाटतं हेच या निमित्तानं मी सांगेन.
तर विक्रांतदादांचा वाढदिवस आहे. खरं पाहायला गेलं तर आज महायुतीने चांगलं यश मिळवलेलं आहे. काय सांगाल यशाबद्दल, आपली काय भूमिका आहे?
बघा, आज खरं तर पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष एकजीव आहेत, एका दिशेनं काम करतात आणि म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारलंय. आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही. उलट ते मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील, राष्ट्रवादीचे आमदार फुटतील, खरं तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याची आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा की आगामी जी काय विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुढच्या 2 ते 3 महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे आणेल, पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल, याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून आज खरं तर खूप सांगत होते मंडळी, त्यांनी आता थोडंसं याचाही विचार करावा की आता तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचा संपादन करावं लागेल. आम्ही मात्र एक आहोत, पुन्हा एकदा सिद्ध झालं.
विक्रांतदादांचं जर कर्तृत्व बघितलं तर अनेक नेत्यांशी त्यांचे हितसंबंध आहेत, चांगले संबंध आहेत आणि त्यांचं कर्तृत्व मागच्या वाढदिवसाला बावनकुळे साहेब आले होते, आता आपण उपस्थित राहिला आणि तीच रेख तुम्ही ओढली की भविष्यात त्यांचा नक्कीच कुठेतरी भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्याचा विचार करेल, काय सांगाल?
आणि निश्चितपणे मी म्हणालो तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्याला संधी मात्र निश्चितपणे मिळते. आम्ही सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे, आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या थोडं होतं, परंतु यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतं, संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि याच परंपरेमध्ये आम्ही विक्रांतदादांना पाहतो. त्यामुळे भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
तर दादांचे खंदे समर्थक, राजकीय असो सामाजिक असो, नेहमी आपण त्यांच्या सोबत असतो आणि अशा या दादांचा वाढदिवस आज एक मोठी जनशक्ती त्यांच्या पाठी पाहायला मिळाली. एकंदरीत हे वातावरण बघून तुमच्या काय भावना आहे?
आज आपण बघतोय आणि मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की विक्रांतजींनी अगदी छोटा कार्यकर्ता असतो, अगदी बॅनर लावण्यापासून पक्षाचे झेंडे लावण्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून असा कार्यकर्ताच काहीतरी करू शकतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळतो हे विक्रांतजीकडे बघितल्यानंतर आपल्याला समजेल. परंतु त्यासाठी त्या माणसामध्ये ते कर्तृत्व असावं लागतं आणि ते कर्तृत्व पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने बघितलं आणि म्हणून आज विक्रांतजी ज्या पद्धतीनं चढता क्रम या ठिकाणी अग्रक्रम करत आहेत त्याचप्रमाणे अशाच पद्धतीनं विक्रांतजीकडून एक मार्गदर्शन घेऊन याच्या पुढे येणाऱ्या युवा पिढीतील ज्या कार्यकर्त्याला चांगल्या लेवलला काम करायचं आहे तर आपल्या कामाची सुरुवात कशी करावी, अगदी विद्यार्थी दशेपासून मी विक्रांतजींच्या सोबत आहे. त्यांनी विद्यार्थी याच्यापासून सुरुवात केलेली आहे आपल्या कामाला आणि आज चांगल्या पद्धतीनं विक्रांतजी एक महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे महासचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आज अशा आमच्या या नेत्याचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं की या ठिकाणी आपल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडून आपण ऐकलं, गेल्या वर्षी आपण बावनकुळे साहेबांच्या तोंडून ऐकलं की विक्रांतजीने कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आपण बघतोय, आपल्याला आपल्या पनवेल परिसरातलं त्यांचं काम माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने काम करत आहेत हे आपल्याला आपल्या नेत्यांकडून कळतं. आणि जेव्हा आपल्या नेत्यांकडून हे कळतं तेव्हा आम्हाला कुठेतरी असं आमचा ऊर भरून येतो की आमचा नेता आज एवढ्या मोठ्या पातळीवर काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला आज न्याय मिळत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा आणि आमचे नेते याच्या पुढे आमदार व्हावेत अशी आमच्या मनची इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पूर्ण करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि आज विक्रांतजीला या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.